नमस्कार, पुनमचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवतोय चॉकलेट रोल कट किंवा आईस्क्रीम, चॉकलेट आईस्क्रीम. यासाठी आपण साखरेचाही वापर केला नाही आहे, मिल्क पावडरही वापरली नाही आहे किंवा कस्टर्ड पावडरही वापरली नाही आहे. आता आपण बघूया आपण हे आईस्क्रीम कसं बनवायचे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी आधी मी एका बाउलमध्ये अंदाजेच घेतलेत सर्व काजू, बदाम आणि मखाना. आपण आपल्या आवडीप्रमाणे हे कमी जास्त घेऊ शकतो. आता हे काजू, बदाम आणि मखाना आपल्याला एक वाटी दुधामध्ये भिजवून घ्यायचेत. साधारणपणे 30 ते 35 मिनिटे आपल्याला हे भिजवायचेत. त्यानंतर पुढे आपण आपल्या घरात शिल्लक राहिलेलं दूधही वापरू शकतो किंवा मार्केटमधून दूधही आणू शकतो. दूध तापवलेलं असेल, बिना तापवलेलं असेल, कसंही चालेल. इथे माझ्याकडे तापवलेलं दूध आहे. साधारणपणे 1 लिटर हे दूध आहे. आता आपल्याला हे आटवून घ्यायचे. दूध निम्म होईल इथपर्यंत आपल्याला हे आटवायचे. आपल्याला दूध आटवण्यासाठी पसरट भांडं घ्यायचे आणि जाड बुडाचे घ्यायचे. मी इथे एका कढईमध्ये हे दूध आटवून घेते. पसरट भांड्यामुळे आपलं दूध पटकन आटलं जातं आणि उतू जात नाही. आता जोपर्यंत आपलं हे दूध आटत आहे तोपर्यंत आपण भिजत घातलेले काजू, बदाम आणि मखाना मिक्सरला वाटून घ्यायचेत. आता आपल्याला हे मिक्सरला वाटताना यामध्ये कोको पावडर घालून घ्यायची आहे. आपण 1 लिटर दुधापासून जे आईस्क्रीम बनवतोय त्यासाठी आपण 3 टेबलस्पून कोको पावडर घेणार आहोत. आता आपल्याला हे मिक्सरला छान वाटून घ्यायचे आहे. हे वाटून झालं की यामध्ये आपल्याला अर्धा कप गूळ घालून घ्यायचा आहे. आपण गूळ आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. तोपर्यंत आपण दूधही हलवून घेणार आहोत. अधूनमधून आपल्याला दूध हलवत राहायचे जेणेकरून साय कडेला येणार नाही आणि आपल्याला ती साय मोडत दूध हलवायचं आहे. आता आपलं दूध बऱ्यापैकी आटलेलं आहे. 2 ते 3 मिनिटे आपण अजून हे दूध आटवून घेऊ. आता आपण जे मिक्सरला वाटून घेतलं होतं काजू, बदाम, मखाना, कोको पावडर आणि गूळ, हे आपल्याला ह्या मिश्रण दुधामध्ये घालून घ्यायचे. आता हे मिश्रण आणि दूध छान एकजीव होतील एवढा वेळ आपल्याला हे शिजू द्यायचे. साधारणपणे आपण अजून 5 ते 7 मिनिटे मीडियम गॅसवर किंवा लो गॅसवर हे शिजवून घेणार आहोत. आपले चॉकलेट, गूळ वगैरे सर्व दुधामध्ये छान विरघळलं पाहिजे. आता आपल्याला याला डार्क कलर येण्यासाठी जे डार्क कंपाऊंड चॉकलेट असतं ते घालून घ्यायचे. हे ऑप्शनल आहे, आपण नाही घातलं तरीही चालतंय.
आता हे चॉकलेट वितळेपर्यंत आपण हे दूध हलवून घ्यायचे आणि हे सर्व छान मिक्स झालं की आपल्याला हे थंड व्हायला ठेवायचे. इथे अजून आपलं चॉकलेट मेल्ट झालेलं नाहीये. इथे आपल्या दुधाची कन्सिस्टन्सी ही घट्ट होत चालली आहे. आता बऱ्यापैकी आपलं सर्व दुधामध्ये सर्व जिन्नस मिक्स झाल्यात आणि याचा घट्टपणाही वाढलेला आहे. आता आपण हे दूध थंड करून घ्यायचे. फ्रीजमध्ये न ठेवता आपण फॅन खाली किंवा रूम टेम्परेचरला हे थंड करून घेऊ. मी इथे फॅन खाली हे दूध थंड करून घेतलंय. आता आपल्याला हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचे, ज्यामुळे याची स्मूथ बॅटर तयार होईल. अशा प्रकारे मी कढईला साईडला लागलेलं सर्व दूध काढून घेत आहे. आता हे मी मिक्सरला वाटून घेते आणि आपल्याला रोल कट बनवण्यासाठी आपण हे ग्लासमध्ये सेट करूयात आणि रेग्युलर आईस्क्रीम बनवण्यासाठी आपण एका एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला हे सेट करून घ्यायचे. आपण हे मिक्सरला वाटून घेतलंय. आता हे मिश्रण आपल्याला आधीपेक्षा थोडंसं पातळ वाटायला लागेल. मी आधी एका एअरटाईट कंटेनरमध्ये हे मिक्सचर काढून घेते आणि त्यानंतर रोल कट आईस्क्रीमसाठी मी एका ग्लासमध्ये हे सेट व्हायला ठेवणार आहे. यामध्ये आईस क्रिस्टल जमू नये म्हणून आपल्याला एक प्लास्टिकची कॅरीबॅग किंवा कुठलाही आपल्याकडे जर रॅप पेपर असेल तर तो लावून घ्यायचा आहे. इथे मी डार्क कंपाऊंड चॉकलेट टाकून घेते आणि काजू बदाम टाकून घेते. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, आपल्याकडे अवेलेबल असेल तर आपण टाकू शकतो किंवा स्किप करू शकतो. आता आपल्याला हे डीप फ्रीजला ठेवायचं आहे साधारणपणे 8 ते 10 तास किंवा आपण हे ओव्हरनाईटही ठेवू शकतो. इथे मी आता याला कॅरीबॅग लावून घेते आणि रबरनं पॅक करून घेते. मध्ये एक होल पाडून यामध्ये आपल्याला एक काडी घालून घ्यायची आहे. डब्यालाही मी आता आतून एक प्लास्टिकचा कागद लावून घेते. यासाठी रॅप पेपरच पाहिजे अशी कुठली गरज नाही, आपण घरातील साधी कुठलीही कॅरीबॅग पातळ लावू शकतो. फक्त आईस क्रिस्टल जमा होऊ नये यासाठी आपल्याला ही कॅरीबॅग लावायची असते. आता ग्लासला मी मध्ये कॅरीबॅगला होल पाडून घेते आणि यामध्ये एक आईस्क्रीमची काडी उभी ठेवून घेते, त्यामुळे आपल्याला आईस्क्रीम काढायला सोपं जाईल. आता मी हे एक ओव्हरनाईटसाठी फ्रीझरला ठेवणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आता आपण हे बघूयात.
आता इथे आपलं आईस्क्रीम छान सेट झाले. हे काढण्यासाठी मी येथे एका भांड्यामध्ये पाणी घेतले आणि त्यामध्ये ग्लास ठेवते, त्यामुळे आपल्या आईस्क्रीमच्या कडा पटकन सुटायला मदत होते. साधारणपणे 5 मिनिटे आपण जर हे आईस्क्रीम बाहेर ठेवलं तरीही आपलं हे पटकन कडा सुटतात. हातानं असं रफ करून आपण हे काढून घेणार आहोत. एकदम स्मूथली आपलं हे आईस्क्रीम छान बाहेर निघतं. आता आपण इथे बघू शकतो आपली कुल्फी खूप सुंदर दिसतीये. आता आपण हे कट करून घेणार आहोत आणि तयार झाले आपलं रोल कट आईस्क्रीम. आपण हवं असेल तर याला डेकोरेट करू शकतो काजू बदामने किंवा स्किपही करू शकतो. 5 मिनिटे जर आपण हे साधारणपणे बाहेर ठेवलं तर हे पटकन कट होतं. मध्ये काडी आतमध्ये असल्यामुळे मध्ये याला होल पडले. आता आपलं इथे रोल कट आईस्क्रीम तयार झाले. आता आपण जो एअरटाईट डब्यामध्ये जे आईस्क्रीम सेट व्हायला ठेवलेलं होतं ते बघूयात. आपलं हे पण आईस्क्रीम आता छान सेट झालेलं दिसतंय. आता आपण स्कूपरने हे आईस्क्रीम काढून घेऊयात. 5 मिनिटे हे आईस्क्रीम बाहेर ठेवलं की पटकन निघतं आणि फ्रीजरमधून लगेच काढलं की हे आपल्याला काढून घ्यायला थोडासा वेळ लागतो. अशाच प्रकारे आपलं आईस्क्रीम खूप सुंदर सेट झालंय. आजची आईस्क्रीमची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज परत दिसण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. अशाच प्रकारे तुम्हीही हे आईस्क्रीम घरी बनवू शकता. नेहमीच साखरेचं आईस्क्रीम खाणाऱ्यांसाठी गुळाचं आईस्क्रीम ही एक नवीन वेगळी टेस्ट असू शकते आणि मुलांनाही हे आईस्क्रीम घरी बनवून दिलं तर छान हेल्दी होईल. आता आपण हे आईस्क्रीम काजू बदामने डेकोरेट करू. अशाच प्रकारे खूप कमी वेळामध्ये आपलं हे आईस्क्रीम छान तयार होतंय.